सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील शहाऐंशी वर्षांपासून खानदेशातील सहकार क्षेत्रात कार्यरत असलेली जळगाव जिल्ह्यातील नामांकित अग्रगण्य बँक दि चोपडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड चोपडाच्या नवीन शाखेचा शुभारंभ नाशिक येथील पवननगर परिसरातील विजय प्रायमरी शाळेच्या जवळ झालेला आहे. या नूतन शाखेचे उद्घाटन माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अध्यक्ष म्हणून माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, आमदार सीमा हिरे, माजी आमदार नितीन भोसले, महाराष्ट्र राज्य अर्बन बँक फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा, शैलेश कुटे, बँकेचे chairman Chandrahas Gujarati, vice chairman Sunil Kumar Jain, सर्व संचालक मंडळ, शाखा व्यवस्थापक किशोर गुजराती, सर्व कर्मचारी वृंद, ग्राहक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विविध आकर्षक ठेव योजना, कर्ज योजना, उत्तम व्याज, लॉकरची सुविधा अशा अनेक गोष्टींमुळे अल्पावधीतच बँकेनं लोकप्रियता मिळवलेली आहे. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये दि चोपडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नाशिक शाखेच्या उद्घाटन समारंभाची एक झलक पाहूयात.
चोपडा पीपल्स बँकेचा शुभारंभ आज सिडको भागात पवननगर येथे त्या ठिकाणी करण्यात आला. माननीय अरुणभाई, माननीय अनिलदादा पाटील, सीमाताई असे अनेक मान्यवर या ठिकाणी हजर होते आणि दिमाखदार सोहळा हा चांगल्या पद्धतीने एक सेवेची संधी या नाशिककरांना मिळावी या संदर्भात आम्ही चोपडा पीपल्स बँकेच्या माध्यमातून विविध लहान लहान लघुउद्योग जे कर्ज आहेत ते देण्याच्या संदर्भात आम्ही निश्चित इथे कटिबद्ध आहोत. कुठल्या तरी कोणाच्या तरी जीवनामध्ये चांगल्या पद्धतीचं त्याचा संसार असेल किंवा त्याचा इतर आर्थिक बाजू सक्षम करण्याच्या संदर्भात आम्ही निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करतो आणि हे करत असताना लहान लहान उद्योगांकडे जास्त प्रमाणात लक्ष देण्याचं काम करतात, कारण लहान उद्योगांना बऱ्याच काही बँका आहेत, त्या बँका त्या ठिकाणी कर्ज देत नाही, पण चोपडा पीपल्स बँक ही लहानात लहान पानटपरीधारक असेल, भाजीवाला असेल, अशा लहान लहान उद्योजकांना वर आणण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे नेहमी प्रयत्नशील असतो. अशाच पद्धतीने जवळपास आज चारशे ते पाचशे लोकांना एक एक लाखाचं कर्ज आम्ही चोपडा पीपल्स बँकेच्या माध्यमातून अनेक लहान लहान भाजीवाले असतील, इतर टपरीधारक असतील, त्यांना देण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तीनशे रुपये रोजच्या हिशोबाने ते त्या ठिकाणी आम्हाला परतावा करत असतात.
असे अनेक उद्योगधंद्यांना आज परिस्थिती जर भारतात पाहिली तर उद्योगातून माणूस कशा पद्धतीने समृद्धीकडे वाटचाल करेल अशा संदर्भातलं एक धोरण आम्ही आमच्या बँकेच्या माध्यमातून देतो.
चोपडा सहकारी पीपल्स बँकच्या माध्यमातून आज नाशिक इथं शाखेचं उद्घाटन झालं. शहाऐंशी वर्षापासून ही संस्था कार्यरत आहे आणि फार चांगल्या पद्धतीने सहकार क्षेत्रात काम करत आहे. सहकाराच्या माध्यमातून समाजाचं उन्नयन, समाज सहकाराच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती अशा अनेक प्रकल्प या संस्थेच्या माध्यमातून आणि यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. कुठल्याही पद्धतीने शहाऐंशी वर्षाच्या या कालावधीमध्ये कुठं कोर्टात केस नाही किंवा डी डी आर असेल, ए आर असतील, कुठेही केस नाही. तर एक ज्याला आपण म्हणतो की bank of goodwill, reputation, prestige अशा प्रकारची ही संस्था आणि नाशिकच्या या पवित्र भूमीमध्ये आज या शाखेचं उद्घाटन होतंय, त्याचा आनंद आम्हा सर्वांना चोपडावासियांना आहे.
चोपडा पीपल्स बँकेच्या शाखेचं उद्घाटन आज नाशिक शहरामध्ये या ठिकाणी झालं. मी मनापासून सगळ्या संचालक मंडळाला आणि चोपडा पीपल्स बँकेला या शाखेच्या उत्क्रांतीबद्दल, त्यांच्या प्रगतीबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय विश्वासू आणि एक नाव लौकिक असलेली ही चोपडा पीपल्स बँक नाशिकमध्ये सुद्धा त्यांचं कार्य अतिशय चांगलं करेल. माणसाच्या जीवनामध्ये प्रगतीकरता बँक सुद्धा एक आपल्या विकासाचा आधारस्तंभ असतो किंवा विकासाचा एक मार्ग असतो आणि शरीराचा अविभाज्य भाग जसा प्रत्येकाला या ठिकाणी जीवनात मिळालेला असतो, तरी आपल्या व्यवसायात, आपल्या सगळ्या प्रगतीमध्ये बँक सुद्धा एक अविभाज्य भाग आपल्या जीवनाचा झालेला असल्यामुळे बँकेशी निगडीत असलेली सगळी सेवा या बँकेतून येणाऱ्या काळामध्ये नाशिककरांना अनुभवायला मिळेल. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.